नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. पुणे पोलीस आयुक्तालय पुणे शहर अंतर्गत परिमंडळ 5 मधील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी दिवाळी मेळावा आयोजित करण्यात आला होता. परिमंडळ 5 उपायुक्त डॉक्टर श्री राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जांभुळकर गार्डन वानवडी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी परिमंडळ 5 उपायुक्त यांनी सहकारी यांना मार्गदर्शन केले. तसेच सुंदर सुमधुर गीतांचा व कॉमेडी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे SP foundation संस्थापिका शर्मिला यादव, सुप्रसिद्ध कॉमेडर रौफ शेख, पुणे डिजिटल मीडियाचे मुख्य संपादक श्री राजू परदेशी व मुख्य एडिटर श्री साहिल परदेशी व गायक दीपक महापुरे, हरीश शरणागत, आनंद जगताप, सविता कांबळे, रोहिणी काळे, कावेरी देशमुख या गायक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच पोलीस परिमंडळ 5 अंतर्गत सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार यांनी एकत्रित दिवाळी मेळावा आनंदात साजरा केला.
आणि त्यांची हाईट जास्त आहे, तर ते मावशी आणि त्यांचं काय थोडंसं जरा कॉमेडी. तर हे झालं. अरे मावशी जी, ये नींबू कैसे दिया भाई? हाँ, नींबू दिया भाई. ए ये रे, इतना हाइट है तेरा, तेरे को ऊपर से नींबू दिख रहे क्या? मौसमी है वो, इतने बड़े बड़े मौसमी तेरे को छोटे दिखते. अरे मौसी जी, आप तो टेंशन में आ गए भाई. अरे बहुत बढ़िया. ये ककड़ी कैसे दी ककड़ी? हाँ, ये मेला कोणत्या खानी है की जरा? हाँ, दूधी भोपळा है इतना बड़ा, तेरे को ऊपर से ककड़ी दिख रहे. अरे मौसी जी, आप तो टेंशन में आ गए भाई, मैं तो जा रहा हूँ. Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
सणा रांगोळी फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दिवाळीच्या फर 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 शुभेच्छा. हॅपी आणि शुभ दीपावली.